नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, सर्वांना वर्षवासाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून वर्षवास सुरू होणार आहेत, तर वर्षवास जो जो वर्षवासाचे उपवास करत असेल त्यांना खरंच मनापासून शुभेच्छा. तुमचे वर्षवास एकदम चांगले जाओ. वर्षवासाचा पहिला दिवस गुरुपौर्णिमेचा दिवस हा. तर आज आमच्या गुरुचे गुरु ग तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी त्रिशरण पंचशील घ्यायसाठी म्हणून सगळे जमा होणार होते विहारात. तर सकाळचा टाईम आहे आणि सकाळी असे सगळे तयारी करत मग्न झाले होते. जास्त जण आले नव्हते, म्हणजे सकाळचा टाईम होता. तर कसं चार पाच जण आधी गेले सगळेजण, चार पाच जण आम्ही आधी गेलो. आणि आम्ही गेल्यावर मग कोणी रांगोळी काढू दे, कोणी फुलं सजू दे, कोणी काही झाडून काढू दे, फरशी पुसून घेऊ दे, काही रांगोळी काढू दे, अजून अजून काही तयाऱ्या जे असतात, लाऊडस्पीकर लाऊडस्पीकर वगैरे लावणं, चटई टाकून घेणं, कोणी मग बायाला आवाज देणं, अशा प्रकारच्या अशा ज्या तयाऱ्या असतात तर ते तयाऱ्या करणं सुरू होत्या. तर इथं वंदनेला सुरुवात झाली, वंदना घेतली आणि वंदना घेतल्यानंतर संध्याकाळी ग्रंथाची सुरुवात करणार होते. आता संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट केला नाही. संध्याकाळी मी गेली पण काही कारणानं मी वापस आली, कारण आशूची तब्येत एवढी बिघडली होती, त्यांना त्याला ताप आणि उलट्या झाल्या होत्या. तर मग त्या कारणानं मी विहारात थांबली नाही, आशूला घेऊन घरी आली, म्हणून तो व्हिडिओ संध्याकाळचा काही शूट झाला नाही. तर इथं सकाळचा व्हिडिओ तेवढा मी शूट केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमचं विहार कसं वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत समोर तुमच्यासाठी मी असेच अजून काही व्हिडिओ घेऊन येईन. आता वर्षवास सुरू झाले, वर्षवासात ग्रंथ सुरू झाला, ग्रंथाची काही माहिती म्हणा, ग्रंथाबद्दल काही विशेषता म्हणा, किंवा मग ग्रंथ वाचताना विहाराची व्हिडिओ म्हणा, हे तुमच्यासोबत शेअर करत जाईन. फक्त व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुम्ही वंदना ऐकून घ्या, कारण दोन चार मिनिटाचीच वंदना तेवढी शूट झाली. तर पाहू समोर.
समादियामि. सुरामेरमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
यावी
काय?
वंदना पूर्ण जायचं.
वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दास श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन तेन पूजेन तेन लभामि मोक्षं। पुष्पमिलायति यथायि धम्मे कायो तथा स्वभाव। गन्धसम्भारयितेन धूपेन सुगन्धि पूजयेन जनकं पूजावाचनमुत्तमं सर्वपापविशुद्धः नमामि लोकनाथेश पूजयामि सादरं। सुगन्धिनाय वदन अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाय गन्धेन पूजयामि तथागतं। देशसत्त्वपवर्धम पापमागधनाशक सुगन्धिनाय गन्धेन पूजयामि लोकनायकं। घनसारपदीपेन दीपेन त्रिलोकदीपसम्बुद्ध पूजयामि तमोनुद। ब्रह्मेन्द्र देवेन्द्र इन्द्राद बोधिसोधि करुणागुण प्रजापति प्रजलितो जलन्त वन्दामि बुद्ध भवभारती। बुद्ध धम्माचा संघ सुगत धम्मवा धातु धातु गभे लंकाय जम्बुदीपे त्रिदशपुरगणे नागलोके चतुर्भे सभे।